हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती एका नवीन व्हिडिओसोबत. आणि खूप दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाहीत मित्रांनो, तर थोडंसं काही कारणामुळं व्हिडिओ येत नाहीत, मला थोडासा टाईम पण मिळत नाही आणि थोडंसं कामाचा व्याप आहे, त्यामुळं पण व्हिडिओ मिळत नाहीत मित्रांनो. म्हणजे मला क्रिएट करायला वेळ मिळत नाही किंवा बाहेर जायला पण वेळ मिळत नाही, त्यामुळं आपले व्हिडिओ येत नाहीत. पण हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवलेला आहे मित्रांनो. त्याचं कारण असं की हे जे समोर पिलं दिसत आहेत मित्रांनो, ते हे दोन महिन्याची पिलं आहेत आपल्या कोंबडीचे. आणि हा जो कोंबडा दिसत आहे साईडला, तर त्या कोंबड्याचीच हे पिलं आहेत मित्रांनो. प्युअर गावरान कोंबडीचे हे आपले हे पिलं आहेत. तर हे पिलं मी विकायचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. दोन महिन्याची पिलं आहेत हे आणि आपल्याला विकायचं ते एकूण चौदा आणि त्या कोंबडीचे दोन असे सोळा पिलं आहेत मित्रांनो. तर हे पिलं मी विकणार आहे. जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा, कमेंट्स बॉक्समध्ये पण तुम्ही सांगू शकता. आणि त्यासाठी जर तुम्हाला पिलं घ्यायचेत मित्रांनो, तर तुम्हाला स्वतः इथं यावं लागेल आणि पिलं घेऊन जावे लागतील. नांदेड आणि लातूर आणि उस्मानाबाद या तीन जिल्ह्यातल्या लोकांसाठी जवळ पडतं मित्रांनो हे आमचं गाव अहमदपूर. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की या मित्रांनो आणि पिलं तुम्ही आमच्या इकडून घेऊन जाऊ शकता. प्युअर गावरान पिलं आहेत, त्याची शुअरिटी माझ्याकडं मी देतो. का तर तुम्ही माझे जुने व्हिडिओ पण पाहिले असतील तर त्या जुन्या व्हिडिओमध्ये आपण कोंबडी अंड्यावरती बसवताना बघितलं होतं मित्रांनो. आणि एक मटकं होतं, त्या मटक्यामध्ये आपण जे कोंबडीने अंडे दिलेले आहेत त्या अंडे त्या मटक्यामध्ये मी साठवतो आणि त्याच मटक्यातली अंडे आपण कोंबडीच्या खाली ठेवली होती. आणि एकवीस दिवसानंतर पिलं निघालेला व्हिडिओ वगैरे किंवा दोन पिलं दोन कोंबड्या अंड्यावरती बसवलेला माझ्या आजीचा व्हिडिओ होता मित्रांनो. तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि तीच ही पिलं आहेत. तर ही पिलं आता सध्या विकायला काढलीत आहे मित्रांनो. म्हणजे कसं आपल्या इकडे उकिरडा वगैरे नाही आणि आपण अर्धबंदिस्त पद्धतीनं आपण इकडे पिलं सांभाळतो. आणि आता आमच्या इकडे कसं उन्हाळा असल्यामुळं थोडंसं कोंबड्यांना खायलाच मिळत नाही, त्यासाठी मग विकायचं चाललं आहे मित्रांनो. तर खरंच कोणी इच्छुक असेल तर नक्की या. आणि कोंबडी पण आहे मित्रांनो आपली पिलाचीच, तर ती कोंबडी पण सध्या अंडे देत आहे आणि पिलंही सांभाळत आहे. तर ती कोंबडी पण पाहिजे असेल तर तुम्ही कोंबडी पण घेऊन जाऊ शकता मित्रांनो आणि पिलंही घेऊन जाऊ शकता. तर नक्की कॉन्टॅक्ट करा किंवा नक्की कमेंट्स करा ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांना. आणि पिलांचा रेट पण सांगतो मित्रांनो. छोटी जी छोटी जे म्हणजे सॉरी ज्या कोंबड्या आहेत म्हणजे पटडी आहे तर ती दोनशे रुपयाला मी दा लावलेली आहे मित्रांनो. आणि ज्या त्यात काही कोंबडे पण आहेत निवडलेले. आता हा काळा दिसत आहे बघा छोटासा, तर तो कोंबडा आहे मित्रांनो. तर तो दोनशे पन्नास रुपयाला मी देत आहे मित्रांनो. रेट थोडासा जास्त वाटत असेल पण मेहनत पण तितकीच आहे आणि प्युअर गावरान आहेत मित्रांनो, त्याची गॅरंटी माझ्याकडे आहेच. त्यासाठी मी हा एवढा रेट ठेवलेला आहे. जर ज्याला शक्य असेल, ज्याला आवडेल, ज्याला परवडेल त्यांनीच कॉल करा किंवा त्यांना त्यांनीच घ्यावं अशी इच्छा व्यक्त करतो तुमच्याकडे तुमच्याकडे मित्रांनो. तर खरंच कुणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि पिलं घेऊन जाऊ शकता किंवा कोंबडीही घेऊन जाऊ शकता. आणि याचबरोबर जर माझ्याकडे आणखीन म्हणजे जर तुम्हाला माझ्या कोंबड्या कुठल्या आवडत असतील दुसऱ्या, तर त्यातल्या दोन तीन कोंबड्या तुम्ही घेऊन जाऊ शकता.
त्या पण विकायला काढलेल्या आहेत. विकण्याचं कारण हेच आहे मित्रांनो की उन्हाळा झालेला आहे आणि इकडे खाण्यासाठी काही गोष्टी मिळत नाहीत तेवढ्या. आणि मग हे तांदूळ आणि थोडंसं खरकटं ह्याच दोन गोष्टीवरती जगतात मित्रांनो. आणि मग कुठं कधी फळं वगैरे कुठले सजलेले सडलेले असतील किंवा भाजीपाला, धान्य किंवा मग घरातलंच काय उरलेलं वगैरे, तर ह्यावरतीच हे कोंबडे जगतात मित्रांनो. उकिरडा वगैरे इथे नाही, तर जास्त पण आहेत आणि आम्ही घरामध्ये ठेवतो, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होत आहे सांभाळण्यासाठी पण. जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की सांगा, कमेंट्स करा किंवा कॉल करा. तुम्हाला नंबर पण माझा व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला मिळेल मित्रांनो, तर त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि नक्की या आणि कोंबडे कोंबडी आणि कोंबडीची पिलं नक्की घेऊन जावा मित्रांनो. Thank you. तर सध्या इकडे टरबूज टाकलेला आहे मित्रांनो आणि बघा किती मस्त टरबूज वगैरे खात आहेत ही पिलं. आणि हा कोंबडा आहे काळा, एकदम मस्त आहे, सगळ्यात मोठा आहे आमच्या पक्ष्यांमध्ये. आणि ह्यांचा बाप आहे हा लाल कोंबडा आपला. तर सगळे दोन तीन कोंबडीचे मिक्स अशी पिलं आहेत मित्रांनो. माझ्याकडे एक पांढऱ्या कलरची कोंबडी होती, तुम्हाला तिच्याबद्दल मी सांगितलं होतं की अंडे खूप देत होती ती कोंबडी आणि आताही देते ती. तर तिची हे जे सगळे पा पांढरी पिलं आहेत ना मित्रांनो, तर त्या काही कोंबडीचे आहेत. माझ्या तीन चार कोंबडींचे मिळून असे अंडे आपण जमा केले होते आणि त्यापासून पिलं तयार केली होती मित्रांनो. तर त्याच कोंबडीची ही पिलं आहेत, तुम्ही बघू शकता मल्टी कलरमध्ये आहेत आणि सध्या लहान असल्यामुळं एवढा कलर आणखीन त्यांचा खुललेला दिसत नाही. आणखीन एक दोन महिन्यानंतर जर तुमच्याकडं तुम्ही घेऊन गेलात आणि त्यांना थोडंसं उकिरड्यावरती वगैरे सोडलात तर ते पिल्लं आणखी लगेच मोठे होतात आणि त्यांचा कलर पण शाईन करतात मित्रांनो, म्हणजे त्यांची पिसं पण शाईन करतात. तर नक्की घेऊन जावा. गेल्या वेळेस गेल्या वेळेस मित्रांनो माझ्याकडं उस्मानाबादचे दोन सबस्क्रायबर होते, भाऊ भाऊ, तर ते आले होते माझ्याकडं. तीन हजाराचे पिल्लं ते लोकांनी घेऊन गेली होती. त्यावेळेस पण त्यांना मी अठरा अठरा पिल्लं दिलं होती दिली होती मित्रांनो. तर ते तेच पिल्लं आता भरपूर सारे मोठे झालेत आणि त्यांना दुसरे पिल्लं वगैरे झालेले आहेत आणि अंडे वगैरे देतात. तर खूप छान ते सांभाळत आहेत आणि प्युअर गावरान आपण त्यांना दिलं होतं. तर असेच आहेत, जर कुणाला पाहिजे असतील तर नक्की या, कॉन्टॅक्ट करा आणि कॉलसुद्धा करा आणि कॉल करून माझ्या घरून तुम्ही घेऊन जाऊ शकता मित्रांनो. तर आता सध्या यांना आपण दुपारच्या वेळेला खायला सोडलेलं आहे आणि इथे मी तिच्या भाजीच्या काड्या आणि मेथीचे पानं जे आपल्याला नको असतात तर ते पानं आमची आजी काय करते मित्रांनो, काढून कोंबड्यांना टाकत असते.
टाक, इथंच टाक.
तर ही कोंबडी आहे, पाठीमागची पण दिसते बघा पांढरीवाली, आणि ही तिची मम्मी, तर या पिलांची मम्मी म्हणजे सांभाळणारी.
आई, रस्त्यावर नको टाकू.
तर अशा या कोंबड्या आहेत मित्रांनो.
खंबे व्हॉलीबॉल खेळणार नाहीत का?
ही पण आपली पांढरी कोंबडी आणखीन अंडे वगैरे देत नाही, बाहेरून आपण विकत आणलेली होती.
पोर येणार नाही.
आणि या पण कोंबडीचे पिलं आहेत, ही पण कोंबडी अंडे जास्त देते मित्रांनो. आणि ही पांढरी कोंबड्याच्या बाजूला जे आहे ना ती सगळ्यात जास्त अंडे देते आणि तिचे पण बऱ्यापैकी जे पांढरे दिसत आहेत ना ते सगळे तिचेच पिलं आहेत मित्रांनो. तर आपल्या असे पिलं आहेत आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी काढलेला आहे मित्रांनो. आशा करतो तुम्हाला आवडेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर तर नक्कीच करा आणि लाईकसुद्धा करून सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.